नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गाभण काठेवाडी शेळ्यांची दावण आहे. जेवढ्या बसल्या म्हणजे अजून तर गंज बसल्या असत्या, पण जेवढ्या आणता आल्या तेवढ्या अंधार पडत आहे म्हणून लवकरात लवकर म्हणलं चला बस झाला, एवढ्या एवढ्या बस झाल्या. बारा तेरा शेळ्या दावणीला आहे ना, अजून अशा सात आठ शेळ्या तिकडं तुम्हाला याच्यामध्ये बी बघायला मिळतील. पण ह्या बारा तेरा शेळ्यांची दावण बघून घ्या मित्रांनो. गाभण काठेवाडी शेळ्या आहे, फुल उंच पूर्ण हाईटच्या जणायला आलेल्या शेळ्या आहे. देखना वान, शिंगडी पगडी तुम्ही बघू शकता. दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये शेळ्या आहे. एक नंबर क्वालिटी, एक नंबर माप मित्रांनो. ही क्वालिटी पुन्हा पुन्हा येत नाही मार्केटमध्ये. ही क्वालिटी तुम्हाला बघायला मिळेल रंधे भैया शेळीपालन फार्मवरती. बघू शकता वडील आहेत <clears throat> आपल्या रंधे भैया शेळीपालन फार्मची मालक. बघू शकता शेळ्यांची क्वालिटी बघून घ्या. तुम्हाला मागच्या साईडना क्वालिटी बी दाखवतो. हे बघा, हे बघा, जबरदस्त ठेका आहे मित्रांनो शेळ्यांना. वरचा ठेका बघा, मग खालचा ठेका दाखवतो. हे बघा तुम्ही क्वालिटीमध्ये बघून घ्या. शेळ्यांचा लांब लचकपणा, उंचपणा, लांबात उठात अशा नंबर एक क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो रंधे भैया शेळीपालन फार्मवरती तुम्हाला बघायला मिळतील. ह्या सर्व शेळ्या मित्रांनो गाभणी आहेत, यायला झालेल्या पंधरा दिवसात, काही एखादी शेळी महिन्याभरात यायला झालेली आहे. तर शेळ्या बघून घ्या तुम्ही, क्वालिटी बघून घ्या, वान बघून घ्या. जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो शेळ्यांची. शिगडी शिंगडी पगडीमध्ये शेळ्या बघून घ्या मित्रांनो. चौक बघा, मेन तर शेळ्यांचा चौक आहे, पुठ्ठा आहे. शेळ्या भरेल चरेल शेळ्या आहे मित्रांनो. न नंबर एक क्वालिटीच्या शेळ्या आहे. म्हणजे तुम्हाला असं दुबळ्या दाबळ्या शेळ्या अजिबात नाही आहे आणि क्वालिटीमध्ये शेळ्या आहे. तुम्हाला काशी वगैरे पण दाखवतो मी आता, एकलाच आहे इथे, पण तरी बी बघून घ्या. हे बघा मित्रांनो, एक सारखा कासुटा, एक सारखी सडपारंबी. नाद नाही करायचं या क्वालिटीचा, अशी क्वालिटी आहे, असं माप आहे, नाद खुळा क्वालिटी बघून घ्या. एक अर्ध्या महिन्यामध्ये म्हणजे पंधरा दिवसाच्या आत बाहेर शेळी याय झालेली आहे. बघून घ्या. हे बघा कास, एक सारखी सडपारंबी यायला झालेली, तोलावरली शेळी. चौक बघा, शेळी बघा, घेरा बघा शेळीचा. दुसऱ्याच झोप्यात पाठ आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ही बघा वन डे पाठ आहे, याला म्हणते टॉप क्वालिटी. हे बघा अशी क्वालिटी मित्रांनो, अशी कास, असा एक सारखेपणा तुम्हाला बघायला मिळणार नाही. हे बघा आता ही शेळी बघा मित्रांनो, घोड्याचं माप आहे, उंच पूर्णपणा आहे, जबरदस्त घोड्याचा बछडा ज्याला म्हणत्या आपण म्हणतो माझ्या भाषेत, या काठेवाडी चुंभळी मित्रांनो. याचा नाद नाही करायचा, ज्याच्या डोक्याखाली आली तो ढागातच जाणार, अशी गंमत आहे. <clears throat> बघून घ्या, एक नंबर क्वालिटी, एक नंबर माप, एक सारखेपणा मित्रांनो. मला शेळी आवडते ती हे सडामध्ये. हे बघा, एक सारखेपणा असल्यावर शेळीचं माप बघायचं काम नाही. हे बघा कास बघा, सड पारंबी बघा, लेवल म्हणजे तुम्हाला काशीमध्ये याच्यामध्ये नाद नाही करायचा या शेळ्यांचा. हे बघा, त्याच्यानंतर हे बघा शेळी बघा, कास क्वालिटी हे बघा. त्याच्यानंतर ही शेळी बघा केवढी उंच पूर्ण माप आहे, लांब कानी मस्तपैकी जबरदस्त उंच पूर्ण क्वालिटीच्या या काठेवाडी शेळ्या मित्रांनो बघून घ्या. क्वालिटी बघा, कास बघा, एक नंबर क्वालिटी. काय घेरा आहे, दीड दीड दोन दोन लिटर दूध आणि तीन तीन पिल्लं देते या शेळ्या. पण दोन दोन पिल्लं आपण ॲव्हरेजमध्ये धरायचं, अशा मापाच्या शेळ्या आहे.
आणि माप बिन उंच पूर्णपणा बिन क्वालिटी बी बघून घ्या. याला म्हणते वस्तू, नाद नाही करायचा बुवा, अशी क्वालिटी आहे. त्याच्यानंतर हे बघा कास बघा, सडपारंबी बघा, ही खरी खासियत आहे. मग कास आणि सडपारंबी लेवलमध्ये असली ना त्या शेळीचा नाद नाही करायचा. आता ह्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला रंधे भैया शेळीपालन फार्म, हडस पिंपळगाव, वैजापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे बघायला मिळतील. शेळ्या बी बघून घ्या क्वालिटीमध्ये. हे बघा दुसऱ्या जोप्यात पाठ आहे, पाठ बघा समोरून बी बघा खालून बी बघा, कास बघा किती लेवल आहे. मी तुम्हाला जे माझ्या नियमात बसणारं गणित सांगतो, हे बघा लेवल कास की सडपारंबी लेवल पाहिजे, शेळी लेवल पाहिजे. तुम्हाला पहिल्यापासून दोन वर्षापासून सांगत आलेलो आहे. त्याच काशीची आणि त्याच वंशावळीच्या शेळ्या आपण आणलेल्या आहे. अशी एक सारखी खालवर कास तुम्हाला बघायला मिळणार नाही. शेळ्या बघून घ्या, माप बघून घ्या. किमतीचं मित्रांनो समोर समोर आल्यावर करून घेऊ. शेळ्या तुम्ही बघा, क्वालिटी बघा, माप बघा. हे बघा मित्रांनो, काठेवाडी घोडा म्हणते याला. बघा माप, यायला झालेली शेळी आहे, तुम्हाला कास तर दाखवली. शेळी बी बघा क्वालिटी कशी. त्याच्यानंतर बघा ही वस्तू नाद करती काय, यावंच लागतंय. नाथखुळा क्वालिटी मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघा, हे एकला घोडा आहे, याला म्हणते वस्तू. ही सांभाळायची तर क्वालिटी अशी एकच सांभाळायची मित्रांनो, दोन नाही सांभाळायच्या, पाच नाही सांभाळायची, एकच सांभाळायची. पण अशी म्हैस सांभाळायची. गरिबाची म्हैस आणि गरिबाची जर्सी गाय आहे मित्रांनो ही. दुधात बी, क्वालिटीत बी, मापात बी जबरदस्त, उंच पूर्ण पणामध्ये बी. <clears throat> हे बघा घोडा, हे बघा वस्तू, नाथखुळा क्वालिटी बघा म्हैस. <clears throat> बघा मित्रांनो क्वालिटी बघा, चालायची देखणेपणा बघा. आ हा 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 हा, याला म्हणते वस्तू, नाद करती काय, यावंच लागते. हे बघा वंडी बोडखी म्हणते लोक याला. हे बघा क्वालिटी, हे बघा माप. मित्रांनो ही क्वालिटी रंधे भैया शेळीपालन फार्मवरती कंटिन्यू बारा महिने अवेलेबल आहे, कधीही या. सध्या तुम्हाला आता पंधरा जानेवारीची ही क्वालिटी तुम्हाला दिसत असेल. बघून घ्या, बघून घ्या वस्तू, नाद करते काय. अशा शेळ्या मित्रांनो, जर कोणाला ही दावांच्या दावां घ्यायची असली तरी अवेलेबल आहे, पाच घ्यायचे असले तरी अवेलेबल आहे, सिंगल घ्यायची असली तरी अवेलेबल आहे. किंमत त्या हिशोबानं होईल. बाकी क्वालिटी बघून घ्या, माप बघून घ्या. आ हा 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 हा, वस्तू वस्तू बोलते मित्रांनो याला, नाद करते काय. चलो घ्या घ्या घ्या, नेक्स्ट. चला बघून घ्या मित्रांनो, काबरा कलर माझा आवडता कलर, नाद करते काय, यावंच लागतंय. धरून बी का बरं तिला जरा शिक. हे बघा कसं आहे घोडा, हा हा हा. <clears throat> बघा कशी पळली हरीण, गाभणी म्हणायला, नाद करते काय. हे बघ, हे बी बघा घोडे मित्रांनो, छाताडाचं माप आहे यांना, याला म्हणत्या क्वालिटी. बघा बघा वस्तू दुसऱ्या झोप्यात कशी पाठ वनडे.
त्याच्यानंतर ही बघा दुसऱ्या तिसऱ्या झोपेतली शेळी, थोडी कच्ची आहे पण क्वालिटी बघा मित्रांनो. हा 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 नाद खुळा, नाद खुळा रंधे भैया, बघून घ्या. हे बघा मित्रांनो, एकच शेळी राहिली दावणीला. एक नंबर क्वालिटी, एक नंबर माप. हे माप आणि ही क्वालिटी घ्यायची असली रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करा, फॉलो करा. बघा वस्तू. तर ह्या डेरेदार उंच पूर्ण शेळ्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करा. बघा शेळ्या, आ हा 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 हा, बघा शेळ्या, बघा बघा कसं तोऱ्यान चालतय, चालताना रंधे भैया कंबार हलतय. बघा क्वालिटी, बघा माप, बघा उंच पूर्णपणा. हे बघा, बघा क्वालिटी, बघा ही वस्तू नाद करती काय, याच लागतंय. आणि तसेच शेळ्या अजून पण आहे, तुम्हाला दाखवतो. एक पहिलं रूप पाठ वनडे यायला झालेली, ती बी घ्यायची असली तर तुम्हाला मिळून जाईल. पाठ बी दाखवतो तुम्हाला, एकच मिनिट.
हे काम चालू आहे, ज्यांना नाही करी.
हे बघा, बघा कसं आहे वस्तू, कशी क्वालिटी, नाद करती काय मित्रांनो. तर ह्या शेळ्या घेण्यासाठी संपर्क करा. ते बघा, ही दुधाची शेळी आहे. अशाच दुधाच्या वीस शेळ्या आहे मित्रांनो. फुल दूध आहे, फुल माप आहे. आता हे बघा ही शेळी, हा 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 वस्तू. आता ही दुधाची शेळी आहे, पण क्वालिटी कशी, चांगल्या चांगल्या शेळ्यांना लाजूला अशी क्वालिटी घरी ठेवायसाठी ह्या शेळ्या पाहिजे मित्र. बघा कास, बघा कास लेवल, बघा शेळी, हा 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 नाद करती काय, यावंच लागतंय. रंधे भैया शेळीपालन फार्मवरती या शेळ्या अवेलेबल आहेत. लवकरात लवकर संपर्क करा. हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा Chhatrapati Sambhajinagar. Bye bye, love you all. हे बघा दुधाच्या शेळ्याची क्वालिटी बघा, काशीमध्ये एक सारखेपणा हे पटत आपल्याला, पाळायची तर क्वालिटी. धन्यवाद.